युवा उद्योजक अशोक चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर व छावा चित्रपटाचं आयोजन. आष्टी तालुक्यातील टाकळी अमिया गावाचे सुपुत्र व आमदार सुरेश धस यांचे खंदे समर्थक असलेले मराठा सेवा संघ उद्योजक तालुका अध्यक्ष तसेच चौधरी उद्योग समूहाचे सर्वोत्सर्वा अशोक चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक 12 मार्च रोजी भव्य रक्तदान शिबिर व रात्री ग्रामस्थांसाठी छावा चित्रपटाचे आयोजन करण्यात आले. चौधरी उद्योग समूहाचे सर्वोत्सर्वा उद्योजक अशोक चौधरी हे नेहमी समाजकार्य आणि राजकारणात अग्रेसर असतात. गेल्या अनेक वर्षापासून आपला वाढदिवस साजरा उपयोगी उपक्रमाने साजरा करतात. यावर्षीही अशोक चौधरी यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमाने साजरा होत आहे. विशेष म्हणजे रक्तदान शिबिरात महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात रक्तदान केले आहे. तसेच रात्री 8 ते 10 वाजेपर्यंत टाकळी अमिया ग्रामस्थांसाठी छावा चित्रपटाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी हरिभक्त पारायण रामदास चौधरी, ज्ञानेश्वर चौधरी, अमोल शितोळे, कल्याण चौधरी, राजू गायकवाड, राजू एकशिंगे, धनंजय मुत्था, अंबादास चौधरी, निखिल चौधरी, संदीप चौधरी, सचिन चौधरी, संतोष पाटील, अशोक शिंदे, शीतल हनुमंत चौधरी, सीमा राजेंद्र गायकवाड, सुनीता उद्धव शितोळे, प्रियंका रामदास चौधरी, सुप्रिया अमोल शितोळे आदी सर्व उपस्थित होते. तसेच सर्व मित्र परिवाराच्या वतीने शुभेच्छाही देण्यात आल्या. झुंज मराठीसाठी कॅमेरामॅन अनिल मोरे सह संदीप जाधव, टाकळी, आष्टी.
हा?
आज आमचे परम मित्र अशोकदादा चौधरी यांचा 43वा वाढदिवस इथं विविध उपक्रमाने साजरा करण्यात येत आहे टाकळे आम्ही येथे. त्यातलं एक सांगायचं मुद्दा एक म्हणजे रक्तदान शिबिर एक आहे आणि एक छावा चित्रपट जो सध्या प्रचंड असा गाजतोय तो एक दाखवण्यात येणार आहे संध्याकाळी इथं टाकळे आम्ही येथे. आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे दादांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. माझ्यातर्फे, माझ्या पूर्ण परिवारातर्फे, माझ्या मित्रमंडळातर्फे दादांना उदंड आयुष्य लाभो ह्याची इच्छा.
युवा उद्योजक आणि मराठा.
सेवा संघ उद्योजक तालुका अध्यक्ष, युवकांचं प्रेरणास्थान आदरणीय अशोकदादा चौधरी यांचा 43वा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांच्या जन्मभूमीमध्ये टाकळे आंब्यामध्ये तरुण युवकांनी एक रक्तदानाचा खूप मोठा असं शिबिर ठेवलेलं आहे. त्या शिबिरामध्ये लक्ष जाण्याजोगं म्हणजे आणि कौतुक करण्याजोगं म्हणजे त्याच्यात महिलांनीसुद्धा रक्तदान केलेलं आहे. त्याचबरोबर अशोकदादा हे सर्व सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. प्रत्येक लहान सहान बारीक गोष्टीत त्यांचं मोलाचं योगदान असतं. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त तरुण युवकांनी छत्रपती संभाजीराजे यांचा नुकताच नवीन आलेला छावा चित्रपट, या चित्रपटाचं देखील संध्याकाळी आयोजन केलेलं आहे आणि त्या चित्रपटातून नक्की या तरुण पिढीने काहीतरी बोध घ्यावा आणि छत्रपतींचा इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा लहान लहान आणि महिला, त्याचबरोबर वृद्ध लोकांच्या लक्षात यावा यासाठी तरुणांनी खूप मोठं असं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर माझ्यातर्फे आणि माझ्या कुटुंबियाच्या तर्फे दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त जे आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, सुरभी ब्लड सेंटर अहमदनगर यांच्या सौजन्याने ते साधन होत आहे. दादांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे मित्रपरिवार खूप मोठ्या प्रमाणे रक्तदान करत आहेत. आत्तापर्यंत जवळपास 40 लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि दादांना वाढदिवसाच्या ब्लड बँकेतर्फे आणि आमच्या हॉस्पिटलतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
అన్నమయ్య జిల్లా. మా అన్న ఈరోజు అశోక్ అన్న చౌదరి పుట్టినరోజు శుభాకాంక్షలు. ఇలాగే నిండు నూరేళ్లు వర్ధిల్లాలని, ఆరోగ్యంగా బాగుండాలని చెప్పేసి మరొకసారి పుట్టినరోజు శుభాకాంక్షలు.